हे बघा भावानं बहिणीनो, आता ही बनवून राहिली पाहायची कशी भाजी, हरभऱ्याची. बाजरीची भाकरी टाकल्या तर बाईचा अवतार पाकच झालाय, तिचं थोबाड पाकच झालंय, थोबाड नाही तोंड पाकच झालंय.
तर मित्रांनो तुम्हाला माहीत आहे दाजी आहे ना मला नेहमी चिडीत राहतात, तर हे तर तुम्हाला माहिती आहे. आणि चला आमचे थोडे आज सकाळी भांडणं झालेत बरं का, थोडे म्हणजे जरा जास्त झाले, तर त्याच्यामुळे मी आज गपचूप गपचूप आहे. गाणं काय भारी लागले राव, पहा ना. हा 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 तो लय भारी गाणे बरं का एक. जीऊंगी मैं कैसे, खूप छान गाणे भावना बहिणो. कोणा कोणाला पाहायला प्यारा आठवला तुमच्यावाला होय, खरं खरं सांगा, प्यारा आठवला नोबड्या हो. आ, मला माहिती आहे तुम्हाला प्यारा आठवलाय तुमचा. ओके ठीक आहे, चला काय बात नाही, तुम्ही प्यारा आठवा आणि हसा माझ्या बातावर. आणि चला <laughs> मी इकडं आज करायला लागले मस्तपैकी हरभऱ्याची भाजी. आणि हरभऱ्याची भाजी मी धुवून घेतली, तशी तर धुवून घेत नाही तर म्हणजे तोडून आणली ना वावरातून तर धुवून घेत नाही तिची आमजाती म्हणून, पण आता ही आपण दुसऱ्याकडून घेतली ना, मग धुडक्यात बिडक्यात कशात पण आणतात आहे की नाही, त्याच्यामुळे मी धुवून घेतली स्वच्छ. आणि मिरच्या टाकल्यात तव्यावर चार पाच, लसूण टाकलाय थोडा, पाणी टाकलंय. आता मस्तपैकी ही भाजी अशी हरभऱ्याची भाजी ही बाजरीच्या भाकरीसोबत ज्वारीच्या भाकरीसोबत खावा. आ हा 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 काय तुम्ही काय आहो, तुम्ही म्हणता खरंच सांगितलंय काय बेत आहे ह्यो, तर असा मस्त बेत होऊन जातोय ना हे, तुम्हाला काय सांगू. हरभऱ्याची भाजी म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये थोडी हिरवी मिरची ठेचून जाईना आणि थोडं शेंगदाणे लावून पण करू शकताय, टमाटर मस्तपैकी टाकायचं, लयच मस्त होती. हां, ही हरभऱ्याची भाजी खिम्यामध्ये तर एक नंबर होती. मटण खिमा नाही होय आपला, हां हा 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 मग तुम्ही कोणच्यात पण करा, मोठ्यात करा किंवा लहान्यात करा, हा हा एक नंबर म्हणजे एकच नंबर, लय भारी होऊन जातो बरं का हे मटण खिम्यामध्ये. तर तुम्ही सांगा मला जर कधी तुम्हाला खायची असेल तर, करायची असेल तर, की संगीताई हरभऱ्याची भाजी करा, ही कोणच्या मटणात खायची तुम्हाला, तर तुम्ही कोणचं खाताय मला काय माहिती आहे हे, तर कोणच्या ह्याच्यात खायची मला सांगा नक्की. चला आता मी इकडं पिळून घेतली, याच्यातला झटकून याच्यातल्या आळ्या काढायच्या बरं का, कारण की नाही याच्यात आळ्या राहतात बरं का भरपूर. तर भाजी भाकरी मी केली आहे आज, म्हणलं मस्त भाजी भाकरीच खाऊ वाटली, कारण की मटण खाऊ खाऊ लई कंटाळा आलाय मला त्याच्यामुळं. आणि दाजी मला चिडवत होते भरपूर, मला बोलत होते, मी बोलले नाही, म्हणलं मला आता व्हिडिओ नाही काढायचे असं तसं, म्हणलं मला काय नाही करायचं, म्हणलं तुम्ही तुमचं बघून घ्या. आणि खरंच मी व्हिडिओ नाही काढणार, मला लय का हे झालं आहे भावना बहिणू.
काय म्हणतात त्याला, राग यायला मला लय राग, माह्या मापल्यावरच मला राग यायला. मग नाही तर काय येतं. तर त्याच्यामुळं दाजी म्हणलं दाजी म्हणलं थोडं शांतीला धर, शांतीला धर. म्हणलं नाही, मला शांतीला धरायचंच नाही म्हणलं आता. हो बरं, कोणाकोणाला आठवलं होय पहिला पहिला प्यार आपला होय? काय हसायला लागले तो माय, मला माहिती आहे तुम्ही हसायला लागलात आहे ना. आ आ आ हां. आणि म्हणलं चला थोडे भांडे घासून घेवत आता. तर भांडे घाशीत होते, भांडे घासता घासता तितक्यात आली बाई ती बा याच्यावर नाही का आपली म्हातारी नाही का, ती टोपल्यावाली नाही का, टोपल्यावाली म्हातारी आली. जम्बो जम्बो मग नाव ठेवले त्या म्हातारीने, जम्बो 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 करीत आली. म्हणली लेले कुचा. बघा ना भांडण बहिणो, आपण किती क गरिबाची किव करा, गरीब म्हणा म्हणजे आपण ज्याला म्हणतो का हा बाय लय गरीब आहे, त्याची ज्याची किव करा तेच आपलं जीव घेतो. कसं माहिती आहे का, मी पराठे केले होते बरं का, सकाळी पराठे केला होता मी, माझ्यासाठी बाजरीची भाकर टाकली होती. तर मी ते म्हातारीला म्हणलं धर पराठा, बोलते मला पराठा नको, बोलते मला फळ दी, फळ फ्रूट दी म्हणे. म्हणलं वा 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 काय म्हातारी हाय राव. म्हणलं आता हिला फळ फ्रूट करून देऊ, मला मलाच भेटा नाही इथं फळ फ्रूट खायला. होय हा मी झाले खराब आणि म्हणा फळ फ्रूट दी. किती चाबरी आहे म्हातारी भांडण बहिण, बघा की राव, लय म्हणजे लय बेकाट. तर चला असे आता भांडे घासून घेतलेच बरं का मी.